आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये हिंदी चित्रपट 12वी फेलला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्कारांची आज घोषणा करण्यात आली. अभिनेते शाहरुख खान आणि विक्रांत मेस्सी यांना जवान आणि 12वी फेलसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याच्या श्रेणीत राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाले आहेत. अभिनेत्री राणी मुखर्जी यांना मिसेस चॅटर्जी व्हर्सेस नॉर्वे या चित्रपटातील अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आला आहे. सौम्यजित घोष दस्तीदार दिग्दर्शित फ्लॉवरिंग मॅनला सर्वोत्कृष्ट नॉन फीचरिंग फिल्मचा पुरस्कार मिळाला आहे. पियुष ठाकूर यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार मिळाला आहे, तर गॉड व्हल्चर अँड ह्युमन याला सर्वोत्कृष्ट माहितीपटाचा पुरस्कार मिळाला आहे. गणेशोत्सवाचे दिवस जवळ येत असून उत्सवाच्या तयारीला वेग आला आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या आवाहनाला प्रतिसाद देत शहरातील गणेशोत्सव मंडळांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात नोंदणी केली आहे. वाढता प्रतिसाद आणि मागणी बघता कार्यक्रमासाठी नोंदणी करण्याची अंतिम तारीख 5 ऑगस्ट करण्यात आली असून गणेशोत्सव मंडळांनी त्वरित नोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. येत्या 4 ऑगस्ट रोजी जागतिक हाड आणि सांधे काळजी दिन असून आरोग्य सेवा व्यावसायिक नागरिकांना स्नायूंच्या आरोग्याला प्राधान्य देण्याचं आवाहन करत आहेत. प्लेटलेट रिच प्लाझ्मा अर्थात PRP थेरपीसारख्या आधुनिक आणि शस्त्रक्रिया नसलेल्या उपायांमुळे गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया न करता रुग्णांना आराम मिळू शकतो, अशी माहिती नागपूरचे प्रसिद्ध ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर आकाश सावजी यांनी दिली आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ इग्नूच्या नागपूर कार्यालयामध्ये जुलै 2025च्या नवीन प्रवेशाची अंतिम तारीख 15 ऑगस्ट 2025पर्यंत वाढवण्यात आली असल्याची माहिती इग्नू प्रादेशिक केंद्राचे संचालक डॉक्टर लक्ष्मण कुमारवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. इग्नूनं शैक्षणिक वर्ष 2025-26साठी PhD अभ्यासक्रमांमध्ये प्रवेशासाठी अर्ज मागवले आहेत. इग्नूनं ओपन अँड डिस्टन्स लर्निंग प्रणालीद्वारे BA गृहशास्त्र पदवी आणि ऑनलाईन प्रणालीद्वारे सामाजिक कार्य पदव्युत्तर पदवी असे दोन नवीन अभ्यासक्रम जुलै 2025 सत्रापासून सुरू केले आहेत. स्मार्ट मीटर विरोधात आणि वीज दरात तात्काळ कपात करण्याची मागणी करत विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे आज नागपुरातील गोळीबार चौकातून मशाल मोर्चा काढण्यात आला. महावितरण नागपूर शहरासह संपूर्ण विदर्भात TOD मीटरच्या नावाखाली स्मार्ट प्रीपेड वीज मीटर बसवून ग्राहकांची फसवणूक करत असल्याचा आरोप करत विदर्भ राज्य आंदोलन समितीनं तीव्र निषेध केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.